पाठः वाचन प्रशंसा. हा पाठ सुद्धा मागील पाठाप्रमाणे सरल अर्थ लेखनसाठी आहे. मागील पाठ जो होता पॅसेज गद्यांश होता, हा श्लोक गद्यांशावर आधारित आहे. वाचन प्रशंसा नाव आहे. वाचन करण्यासाठी प्रेरणा देणारा हा पाठ आहे की आपल्याला नेहमी वाचन करायला पाहिजे. वेगवेगळ्या पुस्तकांचं, वेगवेगळ्या ग्रंथांचं वाचन आपल्या जीवनामध्ये किती महत्वाचं असतं तसं सांगणारा, त्या गोष्टी सांगणारा हा पाठ आहे. डॉक्टर APJ Abdul Kalam महोदय मिसाईल मॅन इति बिरुदेन ख्यातः. तुम्हाला त्यांच्याविषयी माहितीच आहे. मिसाईल मॅन म्हणून त्यांना ओळखलं जातं. आता 15 ऑक्टोबर त्यांचा जन्मदिवस असतो आणि तो जन्मदिवस वाचन प्रेरणा दिवस ह्या रूपाने साजरा केला जातो किंवा आचरण केलं जातं. तस्य जीवने तेन छात्राणां शैक्षणिक विकासार्थं नेके यत्नः कृतः. त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये छात्रांच्या शैक्षणिक विकासासाठी खूप प्रयत्न केले. 15 ऑक्टोबर इति तस्य जन्मदिनम, 15 ऑक्टोबरला त्यांचा जन्मदिवस असतो आणि तो जन्मदिवस वाचन प्रेरणा दिवस रूपामध्ये आचरण केला जातो. विविधानां ग्रंथानां लघुग्रंथानां वृत्तपत्राणां वाचनेन मनुष्ये के के गुणाः विकसिताः भवन्ति इत्यादयः विषयाः पद्ये अस्मिन् वर्णिताः सन्ति. त्यांच्या विविध ग्रंथ, लघु ग्रंथ यांच्या वाचनाने, वृत्तपत्र, न्यूजपेपर त्या गोष्टी वाचल्याने मनुष्यामध्ये कोणकोणते गुण विकसित होतात इत्यादी विषय ह्या पद्यांमध्ये, ह्या श्लोकांमध्ये वर्णित केलेला आहे. सरळ अर्थ लिहिण्यासाठी तुम्हाला श्लोकांचे अर्थ, सरळ अर्थ माहिती झाले पाहिजे. शब्दशः अर्थ तुम्ही लक्षात घेण्याचा प्रयत्न करा. जे शब्द तुम्हाला कठीण वाटतात, अवघड वाटतात ते तुम्ही नोट डाऊन करत चला. एक एक श्लोक फार म्हणजे सोपे आहेत आणि महत्वाचे आहे आपल्या जीवनामध्ये, आपण ते लक्षात ठेवायला पाहिजे. वाचनाला आपल्याला नेहमी प्रेरित व्हायला पाहिजे, वाचन करायला पाहिजे. वेगवेगळे पुस्तक असतील, न्यूजपेपर असेल आणि का वाचायला पाहिजे तर त्या गोष्टी सुद्धा इथे आपल्याला बघायला मिळतात. बघा, शीलं सद्गुण संपत्तिः ज्ञानं विज्ञानमेव च उत्साहो वर्धते येन वाचनं तद्हितावहम्. मनुजा वाचनेनेव बोधन्ते विषयान् बहून् दक्षा भवन्तु कार्येषु वाचनेन बहुश्रुतः. वाल्मीकि व्यास बाणाद्यः प्राचीनः कविपण्डितः तान् शिक्षयन्ति सततं ये सदा वाचने रतः.
अद्ययावत् ज्ञानाय उत्तपत्रं पठेत् सदा सर्वविध सुविद्यार्थं वाचनम उपकारकम वृथा भ्रमण कुक्रीडा परपीडापभाषणे कालक्षेपो न कर्तव्यो विद्यार्थी वाचनं श्रयेत्. वाचनं ज्ञानदं बाल्ये तारुण्ये शीलरक्षकं वार्धक्ये दुःखहरणं हितं सद्ग्रंथ वाचनम. बघा काय म्हणत आहे की शीलम सद्गुण संपत्ती ज्ञानम विज्ञानमेव च उत्साहो वर्धते येन तद् वाचनम हितावहम. कोणतं वाचन करायला पाहिजे ते पण महत्वाचं आहे. आता इथे आपण बघितलं प्रस्तावनामध्ये की वाचन करायला पाहिजे, परंतु नेमकं कशा प्रकारचं वाचन करायला पाहिजे ते सुद्धा महत्वाचं आहे. वाचण्याला खूप साऱ्या गोष्टी आहेत आता, परंतु सगळ्या गोष्टी वाचण्यायोग्य नसतात. तर नेमकं कोणत्या गोष्टी वाचायला पाहिजे, कोणत्या नाही वाचायला पाहिजे, त्या गोष्टी इथे मेन्शन केलेल्या आहे, सांगितलेलं आहे की ज्या गोष्टीने शीलम म्हणजे आचरण, आपलं कॅरेक्टर, बिहेवियर, सद्गुण संपत्ती, चांगल्या गुणाची संपत्ती, ज्ञान, विज्ञान, विशेष ज्ञान, उत्साह ज्या गोष्टीमुळे वाढतो ते वाचन हितावह म्हणजे हितकारक आहे, चांगलं आहे. म्हणजे त्या गोष्टींमुळे आपल्याला एकतर आपलं आचरण चांगलं राहावं, चांगले गुण आपल्याला मिळावे, ज्ञान वाढावं, विशेष ज्ञान वाढावं, टेक्नॉलॉजी आधी त्याचं पण ज्ञान तुम्ही प्राप्त करू शकता, किंवा काही मोटिवेशनल गोष्टी असतात, थॉट वगैरे असतात, ज्या गोष्टीमुळे वाढतं अशा गोष्टी आपल्याला अभ्यास करायला पाहिजे. कोणत्याही गोष्टी वाचायच्या नाही. क्लिअर? बघा परत मी तुम्हाला अर्थ पण दाखवतो. सरळ अर्थ तुम्ही नोट डाऊन केला तरी चालेल. मनुजा वाचनेनैव, अगोदर समजून घ्या, नंतर तुम्हाला त्या अर्थ तुम्हाला मी तुमच्या समोर दाखवेल, मग तिथून शब्दशः अर्थ किंवा शब्दार्थ लिहू शकता. शीलम सद्गुण संपत्ती ज्ञानम विज्ञानमेव च उत्साहो वर्धते येन वाचनम तद्हितावहम. दुसऱ्या ह्याच्यामध्ये मनुजा वाचनेनेव बोधन्ते विषयान बहून. मनुजा मतलब मनुष्य, वाचनामुळेच खूप साऱ्या विषयांचा बोध करतो किंवा त्याला खूप सारे विषय समजतात. दक्षा भवंती कार्येषु वाचनेन बहुश्रुतः. आणि काय होतात? दक्ष होतात. कशाने? कशामध्ये? तर कार्येषु, कार्यांमध्ये, आपल्या कामामध्ये. वाचनेन बहुश्रुता, कशामुळे? तर वाचनामुळे. की मनुष्य कार्यामध्ये एक्सपर्ट होतात, कुशल होतात, दक्ष होतात, प्रवीण होतात. कशामुळे? तर वाचनामुळे. त्यामुळे मनुष्याला काय करायला पाहिजे? वाचन करायला पाहिजे. मनुजा वाचनेनेव, मनुष्य वाचनामुळेच, वाचनेन प्लस एव, वाचनामुळेच बोधंते, त्याला बोध होतो, ज्ञान होतं. कोण, कशाचं ज्ञान होतं? वाचनेन विषयान बोधंते, खूप साऱ्या विषयांचं ज्ञान होतं, खूप सारे विषय समजतात. दक्षा भवंती कार्येषु, आणि आपण जे कार्य करतोय, जे काम करतो त्यामध्ये सुद्धा ते दक्ष, कुशल, प्रवीण होतात, एक्सपर्ट होतात. दक्षा भवंती कार्येषु वाचनेन बहुश्रुतः, म्हणजे खूप वेगवेगळ्या प्रकारच्या वाचनामुळे आणि ऐकल्यामुळे सुद्धा ज्ञानामध्ये कुशल होतात, प्रवीण होतात, एक्सपर्ट होतात. त्यामुळे वाचन करायला पाहिजे, वेगवेगळ्या ग्रंथांचं वाचन करायला पाहिजे. ठीक आहे, काय सांगतात बघा. वाल्मिकी व्यास बाणाद्यः प्राचीनः कवी पंडितः. वाल्मिकी, व्यास, बाण आदी प्राचीन कवी पंडित जे आहे ते काय करतात? तान शिक्षयंती सततम, त्यांना नेहमी शिकवतात. तान म्हणजे त्यांना शिकवतात. कधी? सततम, नेहमी. ये सदा वाचने रतः, जे नेहमी वाचनामध्ये रत असतात, एक्सपर्ट असतात, त्यांना वाल्मिकी आदी नेहमी शिकवत असतात. कारण की आपण त्यांचे पुस्तक वाचतो म्हणजे ते आपल्याला शिकवतात, त्यांच्या पुस्तकामधून आपण त्यांच्याकडून ज्ञान प्राप्त करतो. वाल्मिकी रामायण आपण ऐकले असेल, रामायणचे लेखक आहेत. महाभारत महर्षी व्यास द्वारा लिहिलेलं आहे. बाण संस्कृतचे बाणभट्ट कवी आहेत. तर हे प्राचीन कवी पंडित आहेत, विद्वान आहेत, त्यांचे पुस्तक वाचल्याने आपल्याला ज्ञान भेटते, म्हणून ते आपल्याला शिकवतात नेहमी, जे वाचन करत असतात, असा अर्थ झाला.
अजून काय सांगतो बघा, अद्य यावत् ज्ञानाय वृत्तपत्रम पठे सदा. अद्य यावत म्हणजे अप टू डेट नॉलेजसाठी, करंट नॉलेजसाठी वृत्तपत्रम पठे सदा, ज्ञानाय चतुर्थ व्यक्ती ज्ञानासाठी वृत्तपत्रम पठे सदा, न्यूज पेपर काय करायला पाहिजे, नेहमी वाचायला पाहिजे. अद्य यावत ज्ञानाय वृत्तपत्रम पठे सदा सर्वविध सुविद्यार्थम, सर्व प्रकारच्या सुविद्येसाठी, चांगल्या विद्येसाठी काय करायला पाहिजे, वाचनम उपकारकम, वाचन हे उपकारक आहे सर्व प्रकारच्या चांगल्या विद्येसाठी. सर्वविध सुविद्यार्थम, सुविद्यार्थम, सुविद्येसाठी, चांगल्या विद्या प्राप्त करण्यासाठी वाचन हे उपकारक आहे. त्यामुळे आपल्याला नेहमी वाचायला पाहिजे. म्हणजे अद्य यावत ज्ञानाय, अप टू डेट नॉलेजसाठी वृत्तपत्र नेहमी वाचायला पाहिजे. सगळ्या प्रकारच्या विद्या अर्जन करण्यासाठी वाचन हे उपकारक आहे. परत काय सांगतात, वृथा भ्रमण कुक्रीडा परपीडापभाषणे कालक्षेपो न कर्तव्यो विद्यार्थी वाचनम श्रवे. ही वृथा भ्रमण कुक्रीडा, व्यर्थ मध्ये फिरणे, वृथा भ्रमण करणे, कुक्रीडा करणे, व्यर्थ मध्ये खेळणे, म्हणजे मोबाईलवर नेहमी खेळत राहणे, ती कुक्रीडाच आहे. ती काय चांगल्या प्रकारची क्रीडा आहे असं नाहीये. वृथा भ्रमण कुक्रीडा परपीडापभाषणे, आणि दुसऱ्याला त्रास देणे. वृथा भ्रमण कुक्रीडा परपीडापभाषणे, दुसऱ्याला त्रास देणे, वृथा फिरणे व्यर्थ, कुक्रीडा करणे, परपीडा दुसऱ्याला त्रास देणे, अपभाषणे व्यर्थ बोलणे. त्यामध्ये कालक्षेपो न कर्तव्यो, कालक्षेपण टाइम वेस्ट करू नये. विद्यार्थी वाचनम श्रवे, तेवढ्या वेळेत विद्यार्थ्यांनी वाचन करावं, विद्यार्थ्यांनी वाचनाचा आश्रय घ्यावा, विद्यार्थ्यांनी व्यर्थ टाइम वेस्ट करू नये. वाचनम ज्ञानदम बाल्ये तारुण्ये शीलरक्षकम वार्धक्ये दुःख हरणम हितम सद्ग्रंथ वाचनम. की मनुष्याने वाचन आश्रय करायला पाहिजे, त्याला वाचनाला आपल्या अंगीकार करायला पाहिजे. कारण की ज्ञानदम बाल्य, बाल्यकाळामध्ये वाचन ज्ञान देणार आहे, तरुण वयामध्ये आचरणाची शील रक्षा करणार आहे, दुःख वार्धक्य म्हणजे म्हातारपणामध्ये वाढत्या वयामध्ये दुःख दूर करणार आहे. असं सद्ग्रंथ वाचन हितकारक आहे, हितम सद्ग्रंथ वाचन. ठीक आहे.